सोलापुरातील पंचशील प्राथमिक तसेच माध्यमिक प्रशालेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या मुख्याध्यापिका रणधीरे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून Jantarajya News चॅनलचे संपादक शिवाजी सावंत हे होते. आज 3 जानेवारी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील होटगी रोडवरील पंचशील प्रशालेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर शिक्षणाचे महत्त्व, सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या संघर्षाची माहिती मुलांना व्हावी म्हणून प्रशालेत वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या वक्तृत्व स्पर्धेत माध्यमिक विभागातील एकूण 35 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे Jantarajya News चॅनलचे संपादक शिवाजी सावंत यांनी शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी केलेल्या कार्याची माहिती तसेच आता मुलींनी देखील शिक्षणात मागे न राहता उच्च शिक्षण घ्यावे असे बोलताना सांगितले. याप्रसंगी शाळेतील शिक्षिका पद्मिनी इंगळे यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावर ओवी सादर करत सावित्री आई यांनी केलेल्या मुलीच्या शिक्षणासाठीचे महात्म्य एकंदरीत ओवीतून सांगितले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सायराबानू मकानदार, सुखदेव साळुंखे यांनी परिश्रम घेतले, तर स्पर्धेतील मुलांना संस्थेचे अध्यक्ष श्रीशैल रणदिवे तसेच मुख्याध्यापक महालिंग एलगोंडे यांनी कौतुक केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.